नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव क्रांती प्रशांत गाढवे. मी माजी सरपंच घोडेगाव.
काय परिस्थिती आहे घोडेगाव जिल्हापरिषद गटाची?
घोडेगाव जिल्हापरिषद गटात नेहमीचप्रमाणे आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मागे उभे राहणारा हा गट आहे आणि याही वेळेस विकासाला मतदान करायचं या गटाने ठरवलं आहे. त्यामुळे आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून इतकी भरपूर विकास कामं झालेली आहेत, त्यामुळं लोकांचा पण कल वळसे पाटलांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्याकडेच आहेत. जिल्हा परिषदसाठी आज मंगलताई हुले या नारोडीच्या लोकनियुक्त सरपंच या स्वतः उमेदवार म्हणून आहेत आणि त्याच पद्धतीनं पंचायत समितीला आदरणीय कैलासबुवा काळे हे आहेत. त्यामुळे दोन्ही उमेदवार आमचे विकासाला महत्त्व देणारे उमेदवार आहेत.
आहेत. आता सध्या हा जिल्हापरिषद गट गतवेळेस विरोधी पक्षाकडे होता आणि ह्यावेळेस आता राष्ट्रवादीकडे आणण्यासाठी तुमचे प्रयत्न आहेत. मग त्यामुळे काही अडचणी वाटतात का? काही लोकांची काही तक्रारी गाराणी आहेत का विकास कामांबाबत?
विकास कामं ही तर चालूच राहतात, त्यात लोकांची काही जे अडचणी असतील, आदरणीय कैलासबुवा काळे यांनी जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा लोकांची भरपूर कामं केलेली आहेत. त्यानंतर ते पंचायत समितीचे सभापती होते, त्यामुळे मोठा असा अनुभव त्यांच्या मागे आहे. आज मला सरपंच करण्यामागे सुद्धा त्यांचा मोठा हात आहे. त्यामुळे एवढा मोठा नेता आज पंचायत समितीसाठी आहे, त्यामुळे लोक अगदी खुश आहेत की नौखं कोणी आणण्यापेक्षा अनुभव असलेला व्यक्ती आहे, त्यामुळे विकास कामं ही भरभरून होतील. आणि त्यांच्या मागे आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत, शिवाजी दादा आहेत, त्यामुळे ते मोठं खंबीर नेतृत्व मागे असेल तर काम करण्याला सुद्धा मजा असते आणि लोकांना याची जाणीव आहे.
आता कैलासबुवा काळे जे उमेदवार आहेत त्यांना पक्षाने तिकीट दिलं, पण त्याच वेळेस घोडेगावचे उपसरपंच सोमनाथ भाऊ काळे होते, ते सुद्धा इच्छुक होते राष्ट्रवादीकडून. मग ते सध्या नाराज असल्याची चर्चा विरोधक करतात, नेमकं काय?
विरोधकांना चर्चा काहीतरी हवीच असते. सोमनाथ भाऊ खऱ्या अर्थाने इच्छुक होते, पण सोमनाथ भाऊंनी पक्ष आदेश श्रेष्ठ मानला आणि स्वतः आज हिरारीने पुढे येऊन सगळ्या प्रचाराची धुरा त्यांनी सांभाळली आहे. त्यामुळे काय विरोधकांना चर्चा करण्यासाठी काहीतरी प्रश्न पाहिजे म्हणून ती अशी चुकीची चर्चा करत राहतील.
आता जे विरोधी उमेदवार आहेत त्यांनी सांगितलं का विकास कामं करोडो रुपयांची केली, नळपाणी पुरवठा योजना मार्गी लावल्यात आणि एवढं संपूर्ण काम असल्यामुळं माझ्या मागे मतदारसंघ आहे असा त्यांचा दावा आहे. काय नेमकं तथ्य आहे त्याच्यावर?
आता विरोधी पक्ष हे त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होते, त्यामुळे साधारणपणे त्यांनी कामं केलीच असतील, पण ग्रामपंचायत घोडेगावच्या माध्यमातून त्यांची कामं झालेली आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत घोडेगावच्या माध्यमातून केलेली कामंसुद्धा जर ते श्रेय घेत असतील तर त्यांनी विचार करावा. त्याच पद्धतीने आदरणीय वळसे पाटीलच्या साहेबांच्या माध्यमातून पण भरपूर कामं झालेली आहेत की जे ते सांगतात मी जिल्हा परिषद सदस्य असताना झालेली आहेत, असा काहीसा भ्रम ते सगळीकडे पसरवत आहेत. असो तो त्यांचा हे आहे.
बरं, एकंदर महिलांमध्ये समन्वय आहे का सगळ्या घोडेगावच्या तुमच्या?
हो, एकदम
एकत्रपणे प्रचार करतात का काही नाराज आहे कोणी?
नाही नाही नाही, महिला अगदी आमच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्या नेहमीप्रमाणे सर्वजण एकत्र येऊन आदरणीय बुवांचा आणि मंगलताईंचा अगदी प्रचार व्यवस्थित पद्धतीनं चालू आहेत. आणि मंगलताईसुद्धा आज लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करतायत, त्यांच्या मागे तो अनुभव आहे. नवनाथ हुलेंच्या त्या सुविद्य पत्नी आहेत. नवनाथ हुलेंना सामाजिक, राजकीय, धार्मिक सर्व क्षेत्रातला अनुभव असल्यामुळं ते घराणं पूर्ण राजकीय क्षेत्रासाठीच कार्यरत आहे. समाजातील सर्व लोकांच्या सुखदुःखात जाणारं घर आहे. त्यामुळे मंगलताईंना उमेदवारी दिली, त्यामुळे महिलासुद्धा खुश आहेत.
खुश आहेत ना? कारण बऱ्याच वेळा काय होते, घोडेगावमध्ये उमेदवारी मिळावी किंवा तुमचंसुद्धा नाव कधी चर्चेत होतं, मग त्या माध्यमातून तुम्हाला काय नेमकं सांगायचं लोकांना?
चर्चेत नाव असणं हे तर आपलं जी कामाची पावती आहे तीच आहे, पण आदरणीय साहेबांनी जो निर्णय दिलाय तो आम्ही सर्वांनी मान्य केलेला आहे. शिवाजीदादा आणि साहेब यांनी जी उमेदवारी दिलेली आहे त्याचं प्रामाणिक काम करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि मंगलताईसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं सगळीकडं महिलांशी एकत्रित येऊन सगळा संवाद साधतायत, त्यामुळे मतदार प्रचंड खुश आहेत.
राष्ट्रवादीमध्ये घोडेगावमध्ये काय गटबाजी आहे का, नेमकं काय?
गटबाजी हा सगळीकडेच असतो, घोडेगावमध्ये नाही सगळीकडेच असतो, पण यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्ते एकत्र आले आहेत. अगदी सर्वच पक्षातील कार्यकर्ते, कारण बुवांचं वैयक्तिक सर्व समाजाशी असलेलं नातं, त्यामुळे सर्वच कार्यकर्ते एकत्र येऊन काम करत आहेत.
पहा, आता घोडेगाव जिल्हा परिषद गटाचं एकंदर विचार केला तर जवळजवळ 75 ना 80 किंवा 85% ग्रामपंचायती, समजा पतसंस्था असेल किंवा घोडेगाव शहर असेल किंवा इतर काय असेल, तर ते राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे बऱ्यापैकी. मग एवढं असूनही बी कधी कधी काठावर निवडून येणं किंवा कधी कधी धोकासुद्धा होणं, आता मागच्या वेळी एक दोन वेळा धोके झाले इथं, तर नेमकं त्याचं कारण काय असावं?
त्याला अनेक कारणं असू शकतात, पण यावेळेस आहे ना ती सर्व कारणं मागं पडलेली आहेत. कारण यावेळेस मतदारसुद्धा खुश आहे आणि खऱ्या अर्थाने बुवा असू दे किंवा मंगलताई असू दे, सगळेजण मतदारांना भेटून आलेले आहेत, त्यामुळे ती पॉझिटिव्हिटी मतदारांमध्ये आहेच आहे.
आता ह्यावेळेस प्रथमच म्हणजे गेले 20-25 वर्ष समजा 2004 नंतर आणि लोकसभा निवडणुकीपर्यंत, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जे शिवाजी आढळराव पाटील जे लांडेवाडी गाव होतं ते ह्यावेळेस तुमच्याकडं म्हणजे राष्ट्रवादीमध्ये नेते आढळराव पाटील आलेत, त्याचा काय फायदा होऊ शकतो तुम्हाला?
नक्कीच होणार, त्याचा फायदा नक्कीच होणार. दादांबरोबरचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन काम करतायत, त्यामुळे बळ वाढलेलं आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे या जिल्हा परिषद पंचायत समितीला होणारच आहे.
बऱ्याच वेळा बळ वाढल्यामुळं गाफील राहतो माणूस, काय आपलीच लोकं आहेत सगळी असं जनरल म्हणलं जातं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीच गाफील राहत नाही आणि आदरणीय साहेबांचे कार्यकर्ते हे कधीच गाफील न राहता काम करत असतात, त्यामुळं यश नक्कीच मिळेल.
बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जास्ती ताकद आहे, बळ आहे, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांचा समन्वय नाही. आणि विरोधक तर असं म्हणतात का व्यासपीठावर राष्ट्रवादीचे नेते दिसतात 100, पण समोर श्रोतावर्ग 10 ते 15 आहे, असं काय होतं नेमकं?
म्हणजेच साहेबांनी किती लोकांना मोठं केलेलं आहे की श्रोतावर्ग कमी आहे आणि कार्यकर्ते आज स्टेजवर आहेत. हे खरं राजकीय साहेबांचं यश म्हणावं लागेल की कार्यकर्त्याला मोकळा न सोडता प्रत्येक कार्यकर्त्याला पद देऊन त्याची त्याची जबाबदारी दिलेली आहे. ही साहेबांचं यशच आहे.
घोडेगावमधून साधारण किती मताधिक्य मिळू शकतं कैलास काळे आणि मंगलताई हुले यांना, अंदाजे एक तरी?
घवघवीत मताधिकाने हे दोघंही निवडून येतील आणि गुलाल आमचाच राहील, हे खऱ्या अर्थाने मी इथं सांगू शकते.